नमस्कार, माझं नाव अविनाश वाघमारे. माझ्यासोबत माझ्या आजी आहेत. हे माझं चिकणी गाव आणि आमच्या गावातील आमचं एक घर. इथला हा सर्व काही जो परिसर आहे तो आजींनी खूप छान गार्डनिंग केलं आहे. त्याचं आजूबाजूला सर्व झाडं आहेत जे सर्व काही आजींनी लावलेत. याच्यामध्ये फळांचे, फुलांचे भरपूर असे झाडं आहेत आणि ह्याच झाडांविषयी आज आपण आजींकडून माहिती करून घेऊयात. मुळात ज्यावेळेस मी गावा येतो त्यावेळेस आजी नेहमीच मला या झाडांविषयी सांगत असतात. मला पण तशी आवड आहे आणि आमची नेहमी अशी चर्चा होत असते. तीच चर्चा आज बघूया. चला तर तुम्हाला दाखवतो.
हो.
इथे आमच्याकडे सुरुवातीला डिडवणी होती, बरोबर ना आजी?
इकडं सर्व डिडवून लावलेली होती.
हा, इथून इथून सगळे हे असं जर बघाल ना तुम्ही तर इथं सगळी अशी डिडवणी होती.
हा, इथून इथून हम्म. डिडवणी होती.
हे इथं कसलं झाड होतं?
हे ना याचं झाड आहे, थोडंसं नाही का?
लिंबाचं का?
लिंबाचं नाही, वेगळंच ते परवडासारखं. ते फुलं नाही का, पिवळे फुलं येतात.
अच्छा अच्छा. हा हा हा.
हा, ते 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 पण ते तोडून टाकलं.
पिवळं. बरोबर.
खूप मोठं झालं.
अच्छा.
ही हे निरगुडी.
निरगुडी.
ही ही निरगुडी म्हणजे आपण काही सुजले हात पाय मोडलं त्याच्यावर आपण ते बांधू शकतो, त्याने बरं होतं लगेच.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे ते बांधतात का त्याच्यावरून कापड बांधायचं?
त्याची वाफ सुद्धा घेतात. हा. हा, जर का हे झाली ना आपली मोडतोड, तर त्याच्यावर बांधायचं ते गरम करून.
हा हा. अच्छा.
त्याने ती निरगुडी लय औषधी.
निरगुडी.
हा.
औषधी.
इथं हे 25 पाकळ्याचं गुलाब आहे.
हा. 25 पाकळ्यांचं?
गुलाब हा.
पाकळ्या म्हणजे ते आपलं फुलाला जे पाकळ्या येतात त्याचा, त्या 25 पाकळ्या असतात असं.
हे असं असं मोठं येतं, मोठं. हा. 25 आता नाही आहे त्याला फुलं, आता येतीलच त्याला.
हा.
तो मध्ये आंबा लावलेला आहे.
अच्छा अच्छा. तिकडं आंबा आहे ना?
हा, तिथं पारसा आहे. <laughs> आणि तो पिंपळ, लिंब, हे सीताफळ.
हा हा हा.
आता मी काय केलं, फांद्या तोडून टाकलं.
हा
इतके सीताफळ येतात त्याला, एवढे मोठे मोठे अगदी.
हा हा. हा हा हा.
खूप सीताफळ येतात. मग ही आपली हे हा, खूप खूप झाडे खूप खूप लावलेली आहेत.
हा एक सीताफळ. सीताफळाचे फार झाड आहेत ना आपल्याकडे? आणि मस्त ते पिकतात सुद्धा आणि आम्ही सगळे घरचे खातो.
हा. हम्म.
ऑर्गॅनिक असतात मुळात, त्याला कोणतेही फवारे नाही, काय नाही.
खूप खूप खूप.
आणि त्याच्यावरती सगळं खत पण असं विशेष नाही, जे काही पावसाचं पाणी वगैरे असेल त्यातून खूप सुंदर झालेलं आहे ते.
नाही फवारा नाही, काही नाही. आपल्या आपल्या ह्याच्यात खत खत नाही, काही नाही, काहीच नाही. हम्म.
हे आता लावलं ना जांभळ?
आणि हे जांभळीचं झाड आहे हे.
हे आत्ता मागे लावलं ना?
हे पण मी लावलंय. हा, जांभळाचं झाड छान आलंय.
मस्त आलं ते पण.
मध्ये आंब्याचे झाड आहे.
हम्म.
परत हे आपलं हे आहे फुलं.
हा हा. बरोबर.
याचे.
हे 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 एक आहे ना आपलं झाड?
काय काय फुलं?
अबोली.
अबोलीचे फुलं.
हे एक सीताफळाचं.
आणि हे पण सीताफळ, हे मी पण तोडून टाकले. गेल्या वर्षी खूप सीताफळ होती त्याला.
हे मोगऱ्याला छान फुलं आले.
आणि मोगऱ्याला इतके फुलं येतात ना, खूप छान.
हा हा.
ते शोच झाड आहे म्हणजे फुलांचं ते.
हा हा.
हे पण औषधी.
अच्छा अच्छा अच्छा.
आडूळसा, आडूळसा.
अडुळसा. अच्छा अच्छा.
हे इथं गुलाब गुलाब लावलं.
इकडं इकडे हे आम्ही ना आजींनी मागे हे भेंडीचं एक छोटीशी फांदी आणली होती, एवढी एवढी, तर ते एवढं मोठं झाड झालं.
झेंडूचं हे पण फांती लावली होती. खूप मोठं झालं, खूप मोठं झालं.
ट्रॅक्टरला जाऊन देऊ आपण.
खूप खूप छान झालं आहे.
तर ते एवढ्या एवढ्या फांदीचं आज मोठं झाड झालं. त्याचा बुंदा सुद्धा, खोड सुद्धा मजबूत झालेलं दिसतं आपल्याला.
हा पण गुळवेल मी इतका थोडा आणून लावला होता, औषधी आहे खूप.
हा हा गुळवेल का?
हा, गुळवेल तो.
तो सगळं वेल गेलाय तो.
लिंबावरचा गुळवर सगळ्यात महत्वाचा. खूप औषधी आहे ते.
हा का? हा गुळवेल आहे का?
हा, खूप औषधी गुळवेल आहे.
याच्याविषयी सांगा ना आजी.
हा गुळवेल आहे ना, आपण सर्दी पडस कुठलाही आजार असू दे, आपला हे मधुमेहाचा असू दे, कुठलाही त्याचा जर काढा पेलं ना तर आटोक्यात येतं सगळं.
हा हा. आजी. हा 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 हा.
आणि गुळवेल हा आपण सर्दी पडशाला खूप आजारावर चालतो तो गुळवेल.
अरे वा. अच्छा, आयुर्वेदिक.
मी एवढी एवढीच काडी आणून लावली, पण ते बघ ती किती उंच गेलंय, खूप गेलंय मोठं, छान झालंय ते आता.
हम्म हम्म हम्म. हा, फार वरती गेला तो आता. मस्तच. हा.
याच हे काढायचं काडी आणि ती उकळायची आणि काड्यासारखे प्यायची, काड्यामध्ये काढा करून प्यायचा त्याचा.
काडी तोडून ते सुकलेली. सुकलेले ना? बरोबर. इथे अशोकाचं झाड पण होतं ना आपल्याकडे?
आणि अशोकाचं जळालं ते.
ते उन्ही असल्यामुळे आपल्याकडे.
ते काय होतं आपल्याकडं उनी आणि उधई आहे.
हा
आता निमोनीचं झाड होतं, एवढे लिंब येत होते, ते जळून गेलं. हे अशोकाचं जळून गेलं, शोचे झाडं जळून गेले सगळे.
हा. ते उन्ही.
कारण उनी किती मोठे मोठे झाडं झाले.
हा, बरोबर.
इथं उंबर केवढा होता मोठा, <chuckles> त्याला उंबर येत होते, ते पण गेलं.
हा उंबर होता ना इकडे मागच्या. मस्त होता तो.
असं हे चिक्कूचं झाड आहे.
ते चिक्कूचं झाड आहे, याला आहे ना चिक्कू आता यायला लागले अरे.
हा, याला खूप चिक्कू मागे आले होते, आता परत आले.
इथं इथे तुम्ही बघाल तर तुम्हाला इथे चिक्कूचं झाड पण, फळ पण दिसेल.
हा, खूप चिक्कू आलेत आता. खूप चिक्कू येते काय, सगळे चिक्कू आले,
वरती मग बघाल ना, सगळीकडे फुलं आलेत आता आणि ते हळूहळू आता चिक्कू यायला सुरुवात झाली.
फुलं आले. पहिले चिक्कू निघाले, आता हे दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे ही.
हा, खूप चिक्कू आले.
बरोबर. इथे इथे कुठं होतं ते आपलं पेरूचं झाड होतं ना कुठेतरी इथे?
पेरूचं तोडलं ते पण, त्याला लय पेरू येत होते, इथंच होतं त्या याच्या जागेवर, आवळ्याच्या जागेवर.
कुठं होतं ते? हा. हो हो, ते त्यावेळेस एकदा आमच्या एका कार्यक्रमाच्या वेळेस इतके त्याला पेरू आले होते की सगळे पाहुणे खायचेच, आम्ही सुद्धा खायचो, तरी ते संपत नव्हते.
त्याला किती पेरू यायचे. <chuckles> खूप पेरू. ते डॉक्टर होते ना आपल्या इथं खोलीमध्ये, ते पण म्हणायचे किती पेरू येतात या झाडाला.
हा हा. फार आणि गोड होते ते पेरू, असे काय असे हे नव्हते.
खूप छान पेरू, किडीचे नव्हते, काय नव्हते.
मस्त लागायचे. फवारा नाही तरी कीड वगैरे कधीच नव्हती त्याला.
मस्त. हम्म, मस्त. हे आवळ्याचं झाड आहे.
आणि त्याचं हे आवळ्याचं आहे, आवळे मस्त आलेले त्याला आता.
हा, आवळे म्हणजे छोटे आवळे आहेत, पण खूप औषधी आवळे आहेत ते.
हा हा
खाल्ले ना खूप चांगलं असतं ते आवळे.
हा हा. हे जे
औषधी आहे सगळे ते आवळे. आवळे खान छोटे आवळे आहेत ते, पण छान छान.
हे मी तुम्हाला तोडून दाखवतोय, खाऊन दाखवतो मी तुम्हाला.
इथे हे बघ, इथं पण आहे.
हा जर तुम्ही बघाल ना तर टेस्ट कशी बघा.
इथं आहे ना, हा इथं पण आहे, हे बघ जवळच्या जवळ. हे डाळिंबाच आहे, याला डाळिंब आहे.
आंबट आहे तर सुंदर आहे.
<chuckles>
हे जेव्हा मोठे होतात ना थोडेसे आंबट गोड लागतात, ते खूप सुंदर लागतात पिकल्यानंतर.
हा, हम्म.
मोठे होतात चांगले.
हे इकडं डाळिंबाचं आहे, त्याला पण फुलं आलेत आता.
हे आपला बंगला बांधला तेव्हापासूनच आहे ना?
तेव्हाच खूप जुनं झाड आहे ते. तोडून टाकते पण ते येतच परत.
आणि डाळिंब फार वर्ष टिकतं.
<chuckles> किती. हा हा, इतके मोठे मोठे आता आले नाही, येत होते, पण ते मध्ये मध्ये वाळून गेलं ना त्या यानं.
त्याला डाळिंब नाही आले पण असे विशेष फुलं येतात. हा. हम्म हम्म.
मी मी सगळं तोडून टाकलं पण परत फुटलं ते.
हा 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 हा.
असं याच झाड.
हे आम्ही इकडे आजींनी ना कोंबड्या केल्या होत्या, त्याच्यासाठी आम्ही फेन्सिंग केली होती.
हम्म. कोंब हे जास्वंदीच आहे, याला पण खूप फुलं येतात.
हे ना.
हा, आणि हे याच आहे, हे पण औषधी झाड आहे बरं का, याचं नाव मला माहिती.
या. कोणतं?
हे औषधी झाड आहे. याचे पान पेतात.
अच्छा अच्छा.
उकळून.
ते बेलाचं झाड तिकडून आहे ना आपल्याकडं?
बेलाचं तिकडून आहे.
अच्छा, हे जास्वंद आहे.
खूप छान. ही जाळी केली होती ना मी कोंबडे केले म्हणून.
हा हा, कोंबड्यांसाठी.
हा शेवगा आहे, याला खूप शेंगा येतात.
हा, तो पण वरतून तोडला नाही तर वरपर्यंत जायच्या.
हम्म. हा,
आम्ही पूर्वी ना हे घर वरचं नंतर बांधलं, त्या शेंगा वरतून काढायचो आम्ही झाडाच्या, इतक्या सुंदर होत्या त्या.
तोडला आता तो. वरतून काढायचे. हा, खूप शेंगा येतात त्याला. इकडं पण आहे. ही इलायची चिंच आहे.
ही डिडवणी एक मोठी होतो विलायची चिंच.
तो पिंपळ आहे तिकडे, पेरूचं झाड आहे ते त्या बाजूला.
हा हा,
आता लावलंय मी ते पेरूचं.
बरोबर. हा का, नवीन लावलं.
हा, ही चिंच आहे. कवठा तर खूप, इतके कवठ येतात त्याला.
हा हा हा, हे काय खाली पडलेलं दिसतंय.
खाऊ खाऊ कंटाळा आलाय ना, तेव्हा का नाही दिले.
हे तुम्ही बघाल ना तर झाडाच्या खाली जायला भीती वाटते थोडीशी, कारण वरतून जर पडलं तर इतकं टणक असतं ना.
खूप कवठ येतात. वरून पडलं ना डोक्यात, <laughs> डोकं खाली येऊन खूप कवठा आले.
हे असे खूप पडलेले आहेत आजूबाजूला, तर वरतून पडलं खूप टणक, म्हणजे कोणतीही दुर्घटना घडू शकते.
त्या बाजूने आता अर्धे पडले, अर्धे राहिले त्या बाजूने.
हा हा हा, खूप सुंदर.
हम्म.
आणि इथं सगळं हे आहे ना कढीपत्ता.
हे कढीपत्ता, आणि हे कढीपत्त्याच्याच मुळाला हे उगवला हा कढीपत्ता.
आणि ह्या फक्त एक मोठा कढीपत्ता होता, त्याचे सगळे फळं पडून त्याच्या बिया वाढून हा सगळा काही त्यांचा संसार तयार झालाय.
हा, हे त्याच्यात हा वाढून मुळीला. हे कपाशी आहे, कापसाचं झाड खूप छान आहे ते.
हा हा
कापूस मी बराचसा एवढा साठवला होता.
हा हा हा, हो हो हो.
ते चिंचेच, चिंचा इतक्या येतात त्याला, खूप चिंचा येतात. कवठ चिंचा इतके गेली पळून. <laughs> मस्त झाले झाड.
तर हा सर्व काही सुंदर परिसर जो दिसतो ना, याच्या सगळं मागचं श्रेय आजीच आहे.
कवठाच्या झाडाला आहे ना 12 वर्षाने फळ येतं.
हा, 12 वर्षांनी.
12 वर्ष.
तर खूप आम्ही छोटे होतो तेव्हापासून ते झाड, आणि आता त्याला यायला लागलेत हळूहळू.
खूप खूप जुनं झाड आहे ते. खूप आपलं खूप आता या 5-6 वर्षापासून येतात.
किती पडलेले आहेत खाली आजूबाजूला.
किती किती येतात आणि दिले किती खाल्ले खातो पण.
<laughs>
हे याला खूप चांगले आहे, मधुमेहाला पण, डायबिटीसला चांगले आहेत, पण खाल्ले पाहिजेत.
मग तर हा पण हा काही सर्व काही जो तुम्ही बघतात ना परिसर, सगळं आजींनी डेव्हलप केला.
हाडांना पण चांगले आहे, बंटी नेले होते.
आणि हे सगळं काही आजींना पहिल्यापासून झाडांची खूप हौस आहे.
मी खूप झाडांची हौस आहे मला. <chuckles> बादलीनं पाणी घालू घालू हात दुखतो सारखा.
<laughs> आणि त्याच्याचमुळे मला काही जी झाडांची आवड असेल, प्राण्यांची आवड असेल, तर ही सुरुवात आहे, इथून उगम आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
<chuckles> मला खूप झाडांची आवड आहे खूप. मला कुठेही झाड दिसलं की इतकं असं छान वाटतं ना, कोणाची झाडं पाहायला जाते.
हा, नाही छानच आहे.
मला लय आवडतात. मी कुठून पण मी आणून लावणारच ते झाड.
त्याच्यामुळे परिसर पण सुंदर दिसतो ना. हो, आणि गावाला आल्यासारखं आणि ते फील असतं ना तो त्या झाडांमध्ये वर्ष.
हं. हो. शहरात तर राहतोच आपण, पण खेड्यात आल्यावर काहीतरी झाडांची शोभा, नुसतं घर असतं ना, शोभा नाही देत.
हो हो. हम्म हम्म. शोभा नसते ते काय, फक्त घर आणि परिसर सुंदर आहे त्याच्यामुळे.
ते झाडच चौकडून आहे म्हणून अजून छान दिसतं. पावसाळ्यात खूप छान येतात ते.
हो हो
हे उन्हाळ्यामध्ये होतं थोडंसं हे, पण पावसाळ्यामध्ये चांगली झाडं येतात.
हो हो हो.
कुठेही.
मागचा परिसर. तो असा काही आमचा तो एरिया आहे. तो हे व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. Thank you.
<laughs>